आपण शुद्धलेखनाचा एक नियम शिकणार आहोत. अनुस्वार व वेलांटी एकाच अक्षराला आल्यास वेलांटी ऱ्हस्व द्यावी. ऱ्हस्व म्हणजे जिला आपण कोणती वेलांटी म्हणतो? पहिली वेलांटी. हा बघा, उदाहरणार्थ किंमत, किला वेलांटी पण आहे आणि अनुस्वार पण आहे. मग हा अनुस्वार आणि वेलांटी कशाला आला? क ला. म्हणून या क ला आपण दिली ऱ्हस्व वेलांटी, जिला की म्हणतात पहिली वेलांटी. हम्म? आता असे अजून शब्द तुम्हाला सांगता येतील का? ज्याला येईल त्याने फक्त वर बोट करायचं, सगळ्यांनी गोंधळ नाही घालायचं. हा सांग.
पिंटू.
पिंटू, व्हेरी गुड. पिंटू.
सांग.
बिंदू.
बिंदू. बिन सांग वैभवी.
भिंगरी.
भिंगरी. कोण सांगता? सांग.
पिंग.
काय?
पिंगा.
पिंगा. बर, पिंगा. सांग.
चिंच.
चिंच.
डिंगरी.
डिंगरी. बघा, आपल्या कवितेतला शब्द आहे. सांग.
चिंटू.
चिंटू. सांग वृषाली.
बिंध्य.
Very good. कशात येतो हा शब्द विंध्य?
जनगण.
राष्ट्रगीतमध्ये. हा सांग.
किंवा.
किंवा. छान. किंवा. हा.
लिंबू.
लिंबू. अरे वा, तुम्हाला तर खरंच छान शब्द येत आहे. लिंबू.
चिंगी.
चिंगी. तुला घरी म्हणतात का? हा.
मॅडम, मी सांगू? हिंग.
हिंग.
मॅडम, कलिंगड.
कलिंगड.
सिंह.
सिंह. बघा, तुम्ही खरंच खूप छान छान शब्द सांगितले.
मॅडम, मी सांगू?
हा एक नियम तुमच्या लक्षात आला का? की एका शब्दालाच त्या शब्दाला वेलांटी आणि अनुस्वार जर असेल तर शब्दाला नेहमी ऱ्हस्व वेलांटी द्यायची. ऱ्हस्व वेलांटी म्हणजे पहिली वेलांटी द्यायची. आता तुम्ही याच्यासारखे अजून शब्द शोधायचे आणि लिहून आणायचे आणि तुम्ही बाकीच्यांनी, बाकीचे जे विद्यार्थी बघतायत त्यांनी कमेंट्समध्ये टाकायचे.